नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवतोय. तरी साजिद भाई यांची दावण आहे मित्रांनो. या सर्व दुधावाल्या म्हशी मित्रांनो. जर तुम्हाला साजिदभाईकडं म्हशी घ्यायची असतील मित्रांनो कडून साजिदभाईकडून, तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, त्यांच्याशी संपर्क करू शकता. सर्व दुधावाले आहे मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्हाला दुधाची गॅरंटी वगैरे भेटेल. तर जबरदस्त शांतता आहे मित्रांनो बाजारामध्ये आता. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो मी. हा जुना म्हैस मार्केट आहे मित्रांनो. इथं पण तुम्हाला पावसाळ्यामध्ये जबरदस्त गर्दी असते मित्रांनो. इथं व्हिडिओ बनवायला म्हणजे व्हिडिओ बनवता येत नाही एवढी गर्दी असते मित्रांनो. म्हशी घेणारे पाहणारे जबरदस्त असतात. पण सध्या काही नाही मित्रांनो, बाजारामध्ये मजा राहिलेली नाही म्हशीच्या बाजारामध्ये. इथं तुम्हाला फक्त जुना बाजारामध्ये मित्रांनो फक्त ओनली जाफराबादी जा जातीच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. इथं मार्केटमध्ये रेड आलेला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपला खानदेशमध्ये आपण त्याला याला म्हणतो, तर तो आलेला आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर इथं येऊ शकता मार्केटमध्ये. हा व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला काही कोणाची इथं व्यापाऱ्यांच्या म्हशीची किमती वगैरे विचारत नाही मित्रांनो, फक्त तुम्हाला बाजार दाखवतोय. तर सध्या बाजाराची परिस्थिती कशी आहे म्हशी म्हैस बाजाराची सध्या तेजीमध्ये फक्त मित्रांनो बैल बाजार आहे. गाय बाजारामध्ये पण शांतता आहे आणि म्हैस बाजारामध्ये पण शांतता आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, उन्हाळ्यामुळे शेतकऱ्यांजवळ चाराची सोय नाही आहे आणि तिकडं गुजरातकडं मित्रांनो त्यांना म्हशी महाग महाग भेटत आहे व्यापाऱ्यांना पण, त्यामुळे इकडं पण आता म्हशीचे भाव वाढलेले आहे.
तुमच्या कमेंट्स असता की आम्हाला जुना मार्केटचा व्हिडिओ दाखवा, तर त्यासाठी खास करून तुमच्यासाठी फक्त फेरफटका म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे. हा फक्त फेरफटका म्हणून व्हिडिओ मित्रांनो. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर देऊ शकता. जुना मार्केटमध्ये पण तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील आणि मीना बाजारमध्ये पण म्हशी पाहायला भेटतील.